मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या माझ्यासोबत महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड आहेत, विद्यमान आमदार आहेत. 5च दिवस निवडणुकीला आहेत. आतापर्यंत ते प्रचारार्थ अनेक गावांमध्ये फिरलेत, अनेक ठिकाणी ते फिरून आलेत, अनेकांशी गाठीभेटी ते घेत आहेत. काय नेमकं तुम्हाला जाणवलं जनतेकडून, मतदारांकडून?
हे प्रचंड प्रतिसाद लोकांना जनतेचा आहे. मी 5 वर्षात जी विकास कामं केली त्याचा प्रभाव इतका आहे आणि लाडक्या बहीण योजनेचा देखील महिला तुटून पडतात. आणि काल आमचा व्यापाऱ्यांचा मेळावा झाला. मी कधी जीवनात कधी व्यापाऱ्यांचा इतका उत्साह, जल्लोष कधी त्यांचा पाहिला नाही. शहरातली सगळी क्रीम लोकं त्या ठिकाणी होते. आजही सगळ्या वकील संघांसोबत माझी चर्चा झाली. त्यांचे जे चेहरे सांगत होते की नाही, काम केलं आहे आणि पूर्ववत क्रमांकाचा संधी दिली पाहिजे. याच्याकरता आता माझे नागरिकांना आव्हान आहे, माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे की माझं संपूर्ण आयुष्य मी तुम्हाला समर्पित केलेलं आहे. पुढचे 4 दिवस तुम्ही मला समर्पित करा आणि 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून मला विजयी करा. पुढचे 5 वर्ष देखील मी आपल्याला सगळे समर्पित त्या ठिकाणी करणार आहे. आणि कुठेही <coughs> राज्यात सरकार येणार नाही अशी गलत होता कामा नये. जर असं काही चुकून झालं तर जेवढी प्रोजेक्ट आज चालू आहे सगळे बंद पडतील. कारण केंद्रामध्ये सरकार BJPचं आहे, राज्यातही महायुती सरकार जर आलं तर हे प्रोजेक्ट सगळे पूर्ण होणार आहेत. अन्यथा या शहरातली जी काही लायटिंग दिसते ती पण तुम्हाला बंद पडलेली दिसेल. जे प्रोजेक्ट चालू आहे तेही सगळे बंद पडतील. आणि जो उद्देश आम्ही घेऊन चाललो की आम्हाला 15-20 हजार लोकांना नोकऱ्या रोजगार द्यायचा आहे, या ठिकाणी MIDC develop करायची, तर हे सगळे स्वप्न त्या ठिकाणी भंगून जातील आणि जेवढे आज चालू प्रोजेक्ट आहे हे सगळे बंद पडून जातील.
आतापर्यंत केवळ 25% काम झाले असं आपण भाषणात बोललो. आणखी तुम्हाला खूप काही कामं करायचे आहेत असं?
सध्याच कमीत कमी 25%पैकी 5-10% कामं अजून अपूर्ण आहेत. त्याच्यावर पैसा, जसं नाट्यगृह आहे, TB तलाव आहे, येळगाव पर्यटन आहे, पलडक पर्यटन आहे, शहरातही काही गोष्टी आहेत. आणि म्हणून हा विकास माझ्या दृष्टीने फक्त 25% आहे. माझ्या विकास म्हणजे केवळ रस्ता करणे, सभामंडप, नाली बांधकाम या डेव्हलपमेंटला मी काय बेसिक गरजा समजत नाही, त्या अत्यावश्यक गरजा आहेत. परंतु बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे पाहिजे, ज्या पद्धतीने पाहिजे की ज्याच्यामध्ये सगळ्या लोकांचा सर्वांगीण विकास होईल, ते स्वप्न घेऊन मी पुढे चाललेलो आहे आणि त्याच्यासोबत रोजगार देखील, तर ते येणाऱ्या काळामध्ये मी पूर्ण करणार आहे.
मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये भरपूर कामं करायचे आहेत, अजून फक्त थोडंच झालंय, खूप सारं करायचं आहे. आता नेमकी मतदार आणि नेमकी जनता आपल्याला कशा पद्धतीने मदत करते असं त्यांनी आवाहन या ठिकाणी केलेलं आहे.
शांती का तयारी आहे?
20 तारखेला मतदान आहे, बघूया नेमकं जनता त्यांच्या बाबतीत काय निर्णय घेते. Camera person Ajay Kakade sir, Ranjitsinh Rajput, City Plus, Buldhana.